Hi friends, welcome to My Dvija. बाळासाठी झोळी किंवा पाळणा वापरणं हे सेफ आहे का? खूप साऱ्या लोकांना हा प्रश्न पडतो आणि खूप साऱ्या लोकांना ॲक्च्युली हा प्रश्नच पडत नाही, कारण त्यांच्याकडे असं आहे की फॅमिली वाईज तुम्ही झोळी किंवा पाळणा वापरलाच पाहिजे. काही काही घरात असं आहे की आपण जी साडी बांधतो दोन कॉर्नरला, ती साडी बांधलीच पाहिजे आणि त्याच्यातच बाळाला झोपवलं पाहिजे, म्हणजे टाकायचं त्याच्यात आणि बदा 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 हलवून हलवून बाळाला झोपून टाकायचं. तर हे कितपत योग्य आहे, हे केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये देणार आहे. मी Shreya Shah, a child birth educator. एक खूप सुंदर पॅशन आहे माझं की आपण जर आईची जर्नी थोडी जास्त कॉन्फिडंट आणि पीसफुल करू शकलो तर त्या डायरेक्शनमध्ये लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मला करायला आवडतील. म्हणून आपले Instagram page, YouTube page, Marathi channel, Hindi channel आणि खूप सारे प्रोडक्ट आणि कोर्सेस तुम्हाला My Dvija डॉट कॉमवरती नक्कीच बघायला मिळतील. चला, झोळी किंवा पाळणा. बाळ जेव्हा पोटाच्या आतमध्ये असतं तेव्हा ते एक प्रायव्हेट आणि एक कोझी वातावरणात असतं. तर झोळी बेसिकली आपल्याकडे खूप पूर्वीच्या काळापासून कॉटनच्या साडीची झोळी बांधणं आणि त्या झोळीमध्ये बाळाला हलवून हलवून झोपवणं ही खूप कॉमन पद्धत आहे. पहिली आणि महत्त्वाचा प्रश्न, हे कंपल्सरी आहे का पाळणा किंवा झोळी बाळासाठी वापरलाच गेला पाहिजे? The answer is no. झोळी आणि पाळणा वापरणं हे कोणत्याही अँगलने कंपल्सरी नाही आहे. बेसिकली काय, जेव्हा बाळ रडतंय तसं हलवून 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 आपणच झोपवतो, एक ग्लानी येते आणि म्हणून माणूस झोपतो. तर हात दुखू नये म्हणून तो शोधलेला शॉर्टकट आहे की त्याच्यात टाकलं, बाळाला हलवलं म्हणजे आपलं बाळ व्यवस्थित झोपतं. पण एक गोष्ट मला तुम्हाला सगळ्यांना विचारायची आहे, तुमच्यापैकी किती जण लिटरली असं असं हलवून झोपतात? ट्राय करून बघा असं असं हलल्यानंतर. मला वाटतं आपल्याला चक्कर येते म्हणून आपण डोळे बंद करू, पण काही झोपबीप काही लागत नाही. म्हणजे पाळणा किंवा झोळीची जी मुवमेंट आहे, जी अशी अशी हॉरिझॉन्टल मुवमेंट आहे, ही कोणत्याही अँगलनी नॅचरल मुवमेंट नाही आहे आपल्या बॉडीसाठी, आपल्या ब्रेनसाठी. म्हणून तुम्हाला लोकांना हे समजणं खूप जास्त महत्त्वाचं आहे की ही मुवमेंट नॅचरल मुवमेंट नाही. म्हणून त्याच्यात टाकून गदा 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 जे स्पीडला लोक हलवतात, that should be avoided, कारण ते ब्रेनला ट्रान्समध्ये नेऊन जाऊन बाळाला झोपवते. फार महत्त्वाची गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाळणा बेटर का झोळी बेटर? आता तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगते, पाळण्यात बाळाची पाठी स्ट्रेट राहते. पाळण्याची उंची एवढी असते, दोन ते तीन महिन्यानंतर तुम्हाला पाळणा तसाही थांबवावा लागेल. झोळी ही अशी असायला पाहिजे, ऑब्व्हियसली अशी झोळी नाही पाहिजे, अशी पसरट झोळी पाहिजे. जर ती असेल तर तुम्ही आठ ते नऊ महिन्यापर्यंत झोळी वापरू शकता. नऊ महिन्यानंतर तुम्हाला झोळी पण बंद करायची. जर तुमच्या कोणी इंटरनॅशनली राहत असेल तर झोळीला हॅमॉक असं म्हणलं जातं, तर त्याच्यात तुम्ही बाळाला आठ ते नऊ महिन्यापर्यंत आरामात झोपू शकता. इनफॅक्ट झोळी जर तुम्ही वापरत असाल, जी अशी पसरट आहे, तर ती बाळाच्या स्पाईनसाठी आणि डोक्याच्या आकारासाठी चांगलं काम करते. पाळण्यामध्ये बाळाचं डोकं हे चपटं होऊ शकतं, म्हणून झोळी is better जर तुम्हाला काहीतरी वापरायचंच असेल झोके द्यायला तर त्यासाठी.
पुढची महत्त्वाची गोष्ट, झोळी किंवा पाळण्याची सवय लावली. मी काही आईवडिलांना बघितलंय ते झोळी पाळणा स्वतःबरोबर घेऊन जातात ट्रिपला जाताना, दुसऱ्यांच्या घरी जाताना. असं पाहिजे का? नाही, याला आपण ॲडिक्शन म्हणतो. ॲडिक्शन्स म्हणजे माझं बाळ चोवीस तासात जेव्हा केव्हा झोपतंय प्रत्येक वेळेस ते झोळी आणि पाळण्याशिवाय झोपतच नाही. इथे आईवडील कित्येकही वेळा काय चूक करतात? पहिली चूक खूप हलवून झोपवणं. दुसरी चूक, बाळ ॲक्च्युली अर्ध्या पाऊण तासानं तो उठलाय त्या झोळीत, हलायला लागलं का परत पॅरेंट्स हलवायला लागतात, हलवून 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 परत एकदा झोपतात. सी पूर्वीच्या काळी कसं होतं, बाळ सुसू करायचं, मग लंगोट बदलायला बाळाला झोळीच्या बाहेर काढायचं, लंगोट बदलायची, थोडा वेळ बाराबर खेळायचं, हे सगळं चालायचं. पण आत्ताच्या घडीला कसं आहे, डायपर्स are there, त्यामुळे बाळाला ॲज सच बाहेर काढून सुसू केली आहे म्हणून बदलायची काहीच गरज नाही. म्हणून बाळ मस्त त्याच्यातच राहतं, हलवून हलवून अख्खी अख्खी रात्र बाळांना झोळीत झोपवलं जातं. दिवसा म्हणजे कित्येकही पॅरेंट्स मला सांगतात जेव्हा मी काउन्सिलिंग सेशन्समध्ये असतात तेव्हा की माझं बाळ पाळण्या किंवा झोळीशिवाय झोपतच नाही. हा फार महत्त्वाचा शिफ्ट आहे जो तुम्हाला करायची गरज आहे की बाळ पूर्णतः झोळी किंवा पाळण्यात कधीच नाही झोपलं पाहिजे, अगदी न्यूबॉर्न बाळापासून बाळ नऊ महिन्याच होईपर्यंत. म्हणजे काय, थोडक्यात चोवीस तासात एक किंवा दोन झोप झोळीत आणि बाकी सगळ्या झोप पाळण्यात. एक्झाम्पल देते की साडेनऊ दहाला जर तुमचं बाळ झोपत असेल तर दहा ते एक किंवा दहा ते दोनची जी झोप आहे ती झोळीत होते. त्याच्यानंतर मी बाळाला बेडवरती घेते आणि मग बाळ आमच्यामध्ये झोपतं. That will work. पण बाळ परमनंटली अख्खी रात्र झोळीत किंवा पाळण्यात आहे हे तुम्ही जितकं जास्त अवॉइड करू शकाल तेवढं चांगलं. कधी कधी पॅरेंट्सना प्रश्न असतो की नाही मी एकटीच राहते घरात, मला खूप अवघड होतं बाळाला अंगावरती कॉन्स्टंटली ठेवायला, तर काय करू शकतो? अगेन लक्षात ठेवा, एकटे राहतो म्हणून आपण अशी एखादी सवय नाही लावू शकत जी बाळासाठी पॉझिटिव्ह नाही. म्हणून झोळी किंवा पाळण्याची सवय कॉन्स्टंटली असणं हे हंड्रेड पर्सेंट निगेटिव्ह आहे. जर तुम्ही एकटे राहत असाल तर तुम्ही बेबी कॅरियर किंवा बाळाला घ्यायची जी सॅक असते ना ती विकत घ्या, त्याच्यात बाळाला ठेवून तुम्ही तुमची रुटीनली घरातली कामं करू शकता. पण बाळाला लांबडं किंवा पटकन किंवा बिना हातावर वजन येता झोपवण्यासाठी अशी कोणतीही सवय लावू नका. इनफॅक्ट तुम्ही अजून काही चांगल्या सवयी लावू शकता, जसं बाळाला गाणं ऐकता ऐकता झोपवणं किंवा थोपटून झोपवणं किंवा बाळाला एका कुशीवर पांघरून टाकून मग अंगाई गीत गात गात झोपवणं. तशा कित्येकही गोष्टी आहेत ज्या ट्रॅडिशनली आपल्याकडे होत आल्यात. सी पूर्वीच्या काळी इतकी मुलं बाळं असायची ना की आयांना वेळच नसायचा. म्हणजे एक बाळ झोळीत झोपतंय, एक बाळ साईडला झोपतंय, एक बाळ अंगावरती, कदाचित ती बाई प्रेग्नंट पण आहे. पण आपल्या बाबतीत तसं काही नाही आहे. एक वरती थांबणारी भरपूर आई वडील आहेत, मॅक्सिमम दुसऱ्या बाळावरती जाणारे काही आई वडील आहेत. पण आपल्याला हे समजून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे की हा सिक्वेन्स महत्त्वाचा.
म्हणून झोळी आणि पाळणा सेफ आहे का? Answer is yes. झोळी आणि पाळण्यामध्ये जर कम्पॅरिझन केलं तर काय जास्त सेफ आहे? झोळी जास्त सेफ आहे. काय नो नो आहेत? परमनंटली बाळ झोळी किंवा पाळण्याशिवाय झोपतच नाही आहे, नो नो आहे. झोळी अशी नाही पाहिजे जसं आपण कन्स्ट्रक्शन साईटवरती बघतो, अशी एक साडी बांधलेली असते आणि त्याच्या आतमध्ये बाळ असो एकदम यू शेपमध्ये असतो. नो, बाळ जर झोळीत असेल तर अशी लांबडी झोळी पाहिजे, त्याच्यात बाळ झोपलेलं पाहिजे. काही लोक अगदी हॉस्पिटलमध्येच झोळी बांधून टाकतात, म्हणजे बाळ लांबडं झोपेल. झोपवा, मी अगदी नाही नाही म्हणणार. आठव्या महिन्यात झोळी बंद झाली पाहिजे आणि बाळ परमनंटली झोळी किंवा पाळण्यात झोपवलं नाही पाहिजे. हे काही महत्त्वाचे नियम जर तुम्ही लक्षात ठेवले तर झोळी किंवा पाळणा तुम्ही नक्कीच वापरू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला वाटलं असेल की ह्या व्हिडिओने तुम्हाला मदत झाली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून आम्हाला कळवा तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ कसा वाटला. Have a great time, take care, bye bye.